मराठा विरुद्ध OBC हा वाद गेल्या दोन अडीच वर्षापासून महाराष्ट्रात धगधगतो आहे. विशेषतः विधानसभा निवडणुकानंतर मराठा आंदोलक मनोज जरांगे विरुद्ध Chhagan Bhujbal अशी लढाई सुरू झाली. दोन तीन दिवसापूर्वी बीडमध्ये OBC समाजाचा महाएल्गार मेळावा झाला. या मेळाव्यात Dhananjay Munde असतील, Gopichand Padalkar असतील किंवा Chhagan Bhujbal असतील यांनी मराठा समाजाचे नेते Manoj Jarange Patil यांच्यावर टीकास्त्र सोडलं आणि त्यानंतर गेल्या दोन अडीच महिन्यापासून शांत झालेलं वातावरण ढवळून निघालं. नेते बोलून गेले, मात्र कार्यकर्त्यांची वाट लावून गेले अशीच भावना आता OBC आणि मराठा समाजामध्ये निर्माण झाली आहे. याच विषयावर आपण पुढील काही वेळात बोलणार आहोत, तेव्हा कुठेही जाऊ नका. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, मी Laxmikant Ruikar, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सप्टेंबर दोन हजार तेवीस मध्ये अंतरवली सराटी येथे मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी उपोषणास बसलेल्या Manoj Jarange Patil आणि त्यांच्या हजारो समर्थकांवर जो लाठीचार्ज झाला आणि त्यानंतर महाराष्ट्रात एकच आगडोंब उसळला. गेल्या दोन अडीच वर्षापासून महाराष्ट्रातलं वातावरण कधी नव्हे एवढं दूषित झालेलं आहे. जाती जातीत विभागला गेलेला महाराष्ट्र अशी प्रतिमा देशात गेल्या दोन अडीच वर्षात तयार झालेली आहे. मराठा आरक्षणासाठी Manoj Jarange Patil यांनी आंदोलनाचा लढा तीव्र केल्यानंतर त्या विरोधात ओबीसींनी देखील रान पेटवलं. ओबीसींचे नेते Chhagan Bhujbal असतील, Dhananjay Munde असतील किंवा पंकजा मुंडे असतील यांनी देखील रस्त्यावरची लढाई लढण्याची भाषा केली. साधारणपणे मे मध्ये राज्य सरकारने दोन वर्षाच्या आंदोलनानंतर मराठा समाजाला OBC मधून आरक्षण देण्यास ग्रीन सिग्नल दिला आणि एक जी आर काढला. या जी आर नुसार मराठवाड्यातील जेवढे काही हैदराबाद गॅझेटमध्ये नोंदणी आढळणारे मराठा समाजाचे युवक असतील, मराठा समाज असेल, त्यांना OBC प्रमाणपत्र किंवा कुणबी प्रमाणपत्र देण्यास परम परवानगी देण्यात आली आणि तिथून पुन्हा एकदा OBC विरुद्ध मराठा हा संघर्ष पेटला. गेल्या दोन महिन्यात तीन महिन्यात जागोजागी मराठा विरुद्ध OBC अशा पद्धतीनं वातावरण हळूहळू तयार होऊ लागलं होतं. मात्र या वातावरणामध्ये जी काही शांतता होती त्यामुळं बऱ्यापैकी बीड जिल्ह्यात देखील शांतता आहे आणि वातावरण शांत झाल्यामुळं येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या शांततेत पार पडतील असा सगळ्यांचा कयास होता. परंतु बीडमध्ये तीन दिवसापूर्वी Chhagan Bhujbal, Dhananjay Munde, Gopichand Padalkar यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये OBC समाजाचा महाएल्गार मेळावा झाला. या महाएल्गार मेळाव्यामध्ये जरांगे पाटलांवर केली गेलेली टीका, त्यांना दरिंदे पाटील म्हणून संबोधलं गेलं असेल किंवा त्यांना बिंडोक म्हणलं गेलं असेल, या सगळ्या प्रकरणानंतर गेल्या दोन तीन दिवसात आम्ही जेव्हा जिल्ह्यातल्या कानाकोपऱ्याचा आढावा घेतला तेव्हा अनेक ठिकाणी OBC गटातून किंवा ओपनच्या गटातून ज्यांना जिल्हा परिषद आणि पंचायत समिती लढायची किंवा ज्या लोकांना भावी नगरसेवक म्हणून निवडून यायचे त्यांच्या पुढं मोठा प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे. कारण शहरात तेवढं वातावरण दूषित झालेलं नसलं तरी देखील ग्रामीण भागामध्ये या महाएल्गार मेळाव्यानंतर अतिशय रोष निर्माण झाल्याचं दिसून येत आहे. काही जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांच्या पुढं अनंत अडचणींचा सामना करावा लागणार हे त्यांना दिसतं आहे. काही उमेदवार जे गेल्या दोन तीन महिन्यापासून किंवा वर्षभरापासून जिल्हा परिषद पंचायत समितीच्या तयारीला लागलेत त्या कार्यकर्त्यांची अक्षरशः या मेळाव्यानंतर वाट लागली किंवा बोबडी वळाली असं चित्र दिसून आलेलं आहे. Dhananjay Munde असतील किंवा Chhagan Bhujbal असतील अथवा Gopichand Padalkar असतील, यांना आता निवडणुकांना, स्वतःच्या निवडणुकांना सामोरं जायचे ते थेट चार वर्षानंतर. त्यामुळं ते व्यासपीठावर आल्यानंतर जरांगे पाटील किंवा मराठा समाजाच्या आरक्षणासाठी लढा उभारणाऱ्या प्रत्येकावर कुठल्याही भाषेत टीका करू शकतात, तो त्यांचा प्रश्न आहे. परंतु नेते बोलून गेले आणि कार्यकर्त्यांची खोलून गेले अशी परिस्थिती आज बीड जिल्ह्यातच नव्हे तर मराठवाड्यातल्या अनेक जिल्हा परिषद आणि पंचायत समिती गणामध्ये तयार झाल्याचं चित्र आहे. हे कशामुळं झालं? कारण जरांगे पाटील हे जे दोन अडीच वर्षापासून आंदोलन करतायत किंवा त्यांनी ज्या पद्धतीनं आंदोलनाला धार दिली, आंदोलन तीव्र केलं, त्यामुळं OBC चं एकत्रीकरण झालं आणि त्याचा फायदा हा विधानसभा निवडणुकीमध्ये निश्चितच महायुतीला झाला. परंतु विधानसभा निवडणुकीनंतर जे काही वातावरण शांत झालं होतं किंवा गेल्या मे महिन्यामध्ये जो काही जी आर निघाला त्यानंतर मराठा समाज कुठंतरी महायुतीच्या बाजूनं टर्नआउट होईल आणि मराठा समाजाची मतं देखील महायुतीला मिळतील अशी परिस्थिती निर्माण झाली होती. मग अशा वेळी OBC च्या नेत्यांनी थोडंफार शांततेची भूमिका घेऊन किंवा न्यायालयीन लढाई लढण्याच्या विषयावर चर्चा करून अथवा बैठका घेऊन एक मार्ग जर का काढण्याचा प्रयत्न केला असता तर आज कार्यकर्त्यांपुढं जे अडचणी निर्माण होत आहेत त्या निर्माण झाल्या नसत्या कदाचित. पण राजकारण हे एवढं गंभीर आहे आणि राजकारणाचा एवढा चिखल झालेला आहे की त्यामुळं त्याचा फायदा घेण्याचा प्रयत्न जर का राजकीय मंडळींनी केला नाही तर ते राजकारणी कसले. Dhananjay Munde असतील किंवा Chhagan Bhujbal असतील यांनी बीडमध्ये येऊन जी काही टीका केली त्यामुळं बीड पुन्हा एकदा चर्चेत आलंय. बीडमध्ये शांत झालेलं वातावरण पुन्हा एकदा ढवळून निघाले आणि त्याचा सर्वाधिक त्रास हा येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत इच्छुक जिल्हा परिषद सदस्य आणि पंचायत समिती सदस्य यांना भोगावा लागणार आहे. कारण ग्रामीण भागामध्ये आजही वातावरण शांत असलं तरी या मेळाव्यानंतर पुन्हा एकदा मराठा विरुद्ध OBC असा संघर्ष टिपेला पोहोचल्याचं चित्र आहे. म्हणजे दिवाळीचा सण असताना देखील अनेक भागामध्ये जिथं OBC म्हणून तुम्हाला निवडणूक लढायची आहे त्या ठिकाणी मराठा समाज हा त्या OBC पुढाऱ्याला किंवा कार्यकर्त्याला कुठंतरी बॅकआउट करतोय किंवा त्याच्यापासून कॉर्नर करतोय अशी चित्र आज तरी दिसून येते. या सगळ्याचा परिणाम हा दूरगामी होणार आहे. हे Manoj Jarange Patil असतील किंवा Bhujbal असतील किंवा मुंडे असतील यांनी लक्षात घ्यायला पाहिजे. कारण बीड जिल्हा ऑक्टोबर तेवीस मध्ये एकदा होरपळून निघालाय. आमदारांची घरं जळाली आहेत, अनेक राजकीय पक्षांची कार्यालये पेटवली गेलेली आहेत, अनेक व्यापाऱ्यांच्या नुका दुकानांचं नुकसान झालेलं आहे, सार्वजनिक मालमत्तेची जाळपोळ झालेली आहे. आणि आता जर का पुन्हा एकदा OBC विरुद्ध मराठा हा संघर्ष रस्त्यावर येऊन लढण्याची भाषा जर का दोन्हीकडील नेते करणार असतील तर त्याचा परिणाम हा कार्यकर्त्यांना किती भोगावा लागेल हा नंतरचा प्रश्न आहे, पण सर्वसामान्य माणसाला पुन्हा एकदा यात होरपळून जावं लागण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. त्यामुळं या सगळ्या नेत्यांना एक नम्र विनंती आहे, जी काही लढाई लढायची आहे ती न्यायालयीन लढाई लढावी, वैचारिक लढाई लढावी, परंतु एकमेकावर टीका करताना अगदीच तोंडसुख घेताना थोडासा जिभेला लगाम घालणं गरजेचं आहे. कारण हे नेते बोलून जातात पण त्याचा परिणाम हा दुसऱ्या तिसऱ्या फळीतील कार्यकर्त्यांवर होतो, त्याचसोबत सर्वसामान्य माणसाच्या मनात भीतीचं वातावरण तयार होतंय. दिवाळ सणावर देखील कुठंतरी या सगळ्याचाच परिणाम झाल्याचं चित्र आज बीड जिल्ह्यामध्ये दिसून येते. एकीकडे अतिवृष्टी आणि दुसरीकडे अशा पद्धतीनं जाती जातीत सुरू असलेला जीवघेणा संघर्ष, यामुळं भविष्यात स्थानिक स्वराज्य संस्थांचा जो निवडणुकीचा आखाडा आहे तो रक्तरंजित झाल्यास आश्चर्य वाटायला नको. तूर्तास इतकंच. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.